की अ, मालिका एका नव्या वळणावर आहे सध्या, काय सांगाल?
अ, आत्ता तुम्ही प्रोमोज बघितले असतील. अ, खूप मोठी एक घटना घडली आहे आमच्या सर्वांच्याच आयुष्यात आणि मुख्य म्हणजे आईच्या आयुष्यात. अ, तिचा जीवनसाथी आशुतोष अ, एका अपघातात अम, अम, <laughs> तुम्ही बघताय काय घडतंय, मला ते बोलताना पण अतिशय वाईट वाटतंय. सो ते सगळं अम, त्या सगळ्या प्रवासातून आम्ही जातोय आणि आम्ही प्रयत्न करतोय की आम्ही आ- सगळे मिळून, अख्खं कुटुंब मिळून आम्ही आमच्या आईसाठी उभे राहू. अ, आणि हा सगळा प्रवास आम्ही एका नवीन वेळेत घेऊन येत आहोत. सो हां.
अ, ईशाने सांगितल्याप्रमाणे हे दुःख खूप मोठं आहे आमच्यासाठी, अ, केळकर कुटुंबियांसाठी, देशमुख कुटुंबियांसाठी. आणि अ, आत्ता हे जे नवीन वळण घेतलं आहे ते एका नव्या वेळेत प्रेक्षकांना दिसणार आहे अठरा मार्चपासून, सोमवार ते शनिवार दुपारी अडीच वाजता. तर या वळणात आम्ही जशी आईला साथ देणार आहोत, आईची साथ आम्हाला मिळणार आहे, तसे प्रेक्षक आमची आई होऊन आम्हाला साथ देतील अशी आम्ही अपेक्षा करतोय.
कुठेतरी मोठं बॅकबोन मिसिंग असेल ईशासाठी याच्यानंतर, आशुतोष गेल्यानंतर, सो त्याच्याबद्दल काय?
हो, I think माझ्या आणि अनिशच्या आयुष्यात मेनली प्रामुख्याने आयु अनिशच्या आयुष्यात आशुतोष सर मेंटॉर म्हणूनच राहिले आहेत आणि खूप मोठा आधार त्यांनी आमच्या लग्नाच्या वेळेस आम पण आम्हाला दिला होता. जेव्हा सगळे आमच्या अगेन्स्ट होते तेव्हा त्यांनी खूप सपोर्ट केला. माझा बिझनेस सुरू करताना पण त्यांनी खूप मदत केली होती. सो एक एक व्यक्ती जिच्याकडे पटकन मदत मागायला जाऊ शकत होतो ती आता नसणार आहे. सो ती खूप मोठी एक पोकळी निर्माण होणार आहे आमच्या सगळ्यांच्याच आयुष्यात. अम, आता माहीत नाही काय करू पण.
<clears throat> अ, आशुतोषचं पात्र अनिशसाठी अ, आणि सुमंतसाठी ऑनस्क्रीन ऑफस्क्रीन खूपच जवळचं आहे आणि अ, त्याच्या जाण्याचं दुःख खूपच मोठं आहे आणि ते आजीलाही झालं आहे, मलाही झालं आहे. आणि जसं ईशा म्हणाली, ही पोकळी अ, भरून काढणं किंवा भरून निघणं हे खूप कठीण आहे आणि नेहमीच अ, आशुतोष आमच्यासाठी एक फादर फिगर राहिलेला आहे. अ, चुकलो त्या ठिकाणी कानधरणी झालेली आहे, अ, खचलो त्या ठिकाणी त्यांनी आमची मनभरणी केली आहे, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आहे, मोटिवेट केलेलं आहे. सो हो, ही पोकळी नेहमी जाणवत राहणार आहे.
मालिकेव्यतिरिक्त ईशा आणि अनिशचं नातं कसं आहे? ऑफ स्क्रीन बॉन्डिंग कसं आहे?
<laughs> मी आणि सुमंत एकमेकांना मालिकेच्या खूप आधीपासून ओळखतो. आम्ही चांगले मित्र आहोत मालिकेच्या खूप आ- म्हणजे आधीपासून आम्ही एकमेकांचे मित्र असल्यामुळे अ, मज्जा टज्जा असते आमची, टाइमपास चालू असतो आम्ही.
एकत्र मिळून खोडी काढणं वगैरे सुरू असतं सगळ्यांना.
हो, म्हणजे हा माझी खोडी काढत असतो. <laughs> अ, खूप जोक्स वगैरे मारणं. अ, मला हा खूप सुंदर गातो आणि त्याला त्यातलं बरंच ज्ञान आहे आणि मला त्याबद्दल जाणून घ्यायला खूप आवडतो. सो मी त्याला असे खूप प्रश्न विचारत असते आणि तो मला सांगत असतो.
काय सांगशील?
आणि हे इक्वली अपूर्वाबद्दल पण तितकंच खरं आहे. ती पण सुंदर गाते आणि आम्ही आधीपासनं मित्र मैत्रीण असल्यामुळे आम्हाला सीन्स करायला सुद्धा तेवढीच मजा येते. आमचं अंडरस्टँडिंग आणि सीनच्या आधी आम्ही सीनबद्दल जे डिस्कस करतो ते करायला प्रचंड मजा येते. अपूर्वासोबत काम करण्याचा एक वेगळा ईज आहे, तो मला एक्सपिरियन्स करायला मिळतो नेहमी. आणि जोक्स, गप्पा, गाणी, चर्चा, नाटकांबद्दल चर्चा, मालिकांबद्दल चर्चा, फिल्म्सबद्दल चर्चा आणि हो, खोड्या काढणं कॉन्स्टंट.
<laughs> हसत खेळत चालू असतं आमचं.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, आईच्या आयुष्यात एक नवीन वळण आलं आहे. जसं आम्ही आधी बोललो, अ, या नवीन वळणावर आम्ही आईच्या पाठीशी उभे आहोत, तिला आधार देतो, तसंच तिला तुमच्याही आधाराची आता गरज आहे. अ, अठरा मार्चपासून सोमवार ते शनिवार दुपारी अडीच वाजता Aai Kuthe Kay Karte नवीन वेळेत येणार आहे. सो ती नक्की बघा. अ, जे जे प्रेम तुम्ही आजपर्यंत आम्हाला देत राहत देत आला आहात ते नक्की देत राहा. अजूनही आम्हाला अ, ते बघायचं आहे, तुम्हाला काय वाटतंय त्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. अ, आणि नक्की बघा अठरा मार्चपासून सोमवार ते शनिवार.
दुपारी अडीच वाजता स्टार प्रवाहावर Aai Kuthe Kay Karte.
धन्यवाद.
Thank you.